Welcome back to our channel. आज आपण साड्याचा पार्ट 2 बघतोय आपण आणि आमच्या तिघींच्या पण साड्या आहेत, माझ्या आत्याच्या आणि ताईच्या, ज्या लेटेस्टवाले दिवाळीमध्ये आम्ही यूज केल्या होत्या त्या.
आणि जवळपास सगळ्यांचे सूत सारखेच आहे ती, पण म्हटलं चला लग्नाचं कलेक्शन तुम्हाला दाखवलेलं आहे तर दिवाळीचं पण दाखवू, परत पैठणीचं वगैरे नंतरच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल.
पाहायला भेटेल.
तर दाखवतो चला आता दिवाळीचं कलेक्शन. हे बघा,
<laughs>
खोलून ठीक आहे, चल ओपन करेल. खालची ग्रीन काढते, सेम टू सेम आहे ना. तसं तुम्ही ब्लॉगमध्ये दिवाळीच्या वगैरे पाहिल्याच असतील, पण तरी म्हणलं कलेक्शन तुम्हाला दाखवायचंच आहे तर सगळं दाखवावं.
तर ही साडी दिवाळी पुण्यामधून घेतली आणि याची प्राइस किती? 850 किंवा 900च्या रेंजमध्येच असेल.
900 रुपये.
हां.
हां, 900च्या रेंजची ही साडी.
हां,
पण ह्याचं सूत बघितलं ना तर तुम्हाला विश्वास बसणार नाही, असं वाटतंय 1,500-2 हजाराची तर असेलच असेल साडी.
असेल साडी. हां
एवढं मस्त सूत आहे ना ह्याचं.
हां, आणि ब्लॅक कलर साडी ही, ब्लॅक कलरची.
हां, ह्याचा फोटो मी लावते, हिचा आहे साडीवरचा. ह्या आमच्या दोघींचा पण आहे, म्हणजे <laughs> मी उगाच हिच्याकडे उभारते अशी करून तुम्ही पदर घेऊन दाखवा.
<laughs>
आणि इथं बघा रोहिणीच्या अंगावर साडी ही मरून कलरची आणि आत्तींची पण, ह्या दोन्ही सेम आहेत म्हणलं होतं ना, तेच आहेत बघा.
हा ब्लॅक आणि मरून असा मिक्स आहे, कलर थोडासा फिरत आहे.
हा, मोबाईलमध्ये जरा वेगळा दिसेल, पण
हा,
असा ब्लॅक कलर.
एक नंबर. <laughs>
<laughs> आणि ह्यातली सेम पीस म्हणजे आत्ताना आणला होता.
हा, आत्तींचं हे बघा, ही पण पुण्यावरून त्याच्यासोबतच आणलेलं आहे, फक्त कलर चेंज आहे, त्याच्यामुळे काय जास्त खोलून नाही दाखवणार तुम्हाला मी.
हा
ह्याचा पदर असा आहे, पूर्ण एकसारखा पदर आहे.
हा, एकसारखा असा.
हां, आणि थोडेसे इथं डिझाईनमध्ये थोडासा फरक आहे, इथं एवढेसे काट आहेत खाली बॉर्डर ह्याची, वरची बॉर्डर छोटीच आहे, खालची थोडी मोठी.
हा हा, मोठी. आणि ताईकडे ऑलरेडी अशी होती म्हणून ताईला नाही आणली, तर आमच्या दोघींची सेम आहेत. आणि ताईकडे ऑलरेडी पहिली आहे अशीच.
हां हां, पहिली आहे, म्हणजे मी पुण्याला गेल्यानंतर मला घेतलेले, ह्यांनीच घेतलेले.
<laughs>
<laughs> मग त्याच्यामुळे मिळतीच होती, आम्ही एकसारखे गेलेत म्हणून मी ती पण घेतली दाखवायला.
हा
अजून याच्यावरचा ब्लाऊज शिवलेला नाहीये, त्याच्यावरचं दाखव स्टिच केलेला.
हा हा,
हां, हा शिवलेला, हा ब्लाऊज रोहिणीनं शिवलाय बरं का.
शिवलंय. हा
पण कसं झालं, इकडे येताना गडबड जास्त होती ना, दिवाळीची यांची पॅकिंग वगैरे चालू होतं, टाइम खूप कमी होता, तेवढ्यात पण एमर्जन्सीमध्ये तिनं शिवून आणलंय स्वतः ब्लाऊज तिला.
शिवलंय.
<laughs> मी पण घालेन लवकरच.
हा.
<laughs> मला लय आवडली होती साडी. ह्यातला सेम पीस असं येतं. ही बघितली असेल तुम्ही अगोदर व्हिडिओमध्ये.
व्हिडिओमध्ये. हा.
ही पण पुण्यातूनच घेतलेली, ह्यांनीच घेतलेली, मला घेतली होती मी सुट्टीला गेल्यावर.
हा. गेले. हा, ह्याची क्वालिटी फक्त ह्याच्यापेक्षा थोडी छान आहे, म्हणजे जास्त चांगली आहे. आणि बाकी दिसायला सेमच पीस दिसतो.
हा.
आणि ही साडी आपल्याला 1700ला बसली होती. ही साडी हा 1700ला बसली होती, पुण्यामध्ये मुलचंदमधून घेतलेली साडी.
1700. हो. हा, आणि ह्याचे ही खालची बॉर्डर बघितली ना तर ह्याच्यावर थोडेसे नॉर्मल स्टोन आहे ते छोटे छोटे एकदम, त्याच्यामुळे थोडी हेवी आहे अशी साडी.
हा साडी. हा,
हा, आणि हे बघ. हा
पदर. हा भरलेला स्टोन घातले, पूर्ण स्टोनही भरलाय.
हा बरं.
हा.
हा, ह्याच्यावरचा आहे फोटो तुम्हाला दाखवते मी.
हा.
<laughs> हा, ह्याचं पण सूत लय छान आहे ह्याचं.
हा.
मी म्हणलं सगळीच ओपन करायला लागते म्हणून.
हा,
<laughs>
खूप मस्त दिसते साडी.
कलर सगळे छान आहे.
हा, ह्याच्यामध्ये ग्रीन पण तसा कलर पण होता, आधीच्या आत्याची ग्रीन आहे तशी, पण आम्हाला हा वेगळा वाटला म्हणून हा घेतला.
हो हो हो, वेगळा. माझा ब्लाऊज कुठे गेला? ब्लाऊजचं कलेक्शन पण तुम्हाला बघायचं होतं, पण सध्या जास्त नाही आहेत स्टिच केलेले ब्लाऊज. नवीन साड्यांवरचे अजून तसेच आहेत. हा बघा ह्याच्यावरचा ब्लाऊज आहे, घातलेला अगोदरचा, पफ स्लीवचा आहे, दिसतंय का?
हा, त्याचा ह्याचा फोटो स्क्रीनवर लावला जाईल, तेव्हा तेव्हा तुम्हाला जास्त समजेल कसं आहे ब्लाऊज.
आम्ही घरी स्टिच करतोय दोघी पण.
हा.
<laughs> पण हा एकच कलर असं झालं की 3 साडींवर मॅच होतोय, त्याच्यामुळे ज्याच्या ज्याच्यावर मॅच होतो त्याच्यावर दुसरे ब्लाऊज शिवायचे पेंडिंग आहेत अजून. <laughs>
आणि ह्या साडीवरचा दुसरा फोटो नव्हता म्हणून हा दाखवते मी.
एकच ब्लाऊज सगळ्या साडीवर घालायचं.
साडी. हा,
ते येलो ओपन करू.
ही येल्लो कलर, येल्लो मधली साडी
म्हणजे जवळपास सगळे पीस म्हणजे असे सुताला सगळे सारखेच आहेत, फक्त थोडं थोडंसं डिझाईन वाईज थोडा थोडा फरक आहे याच्यामध्ये.
सेम फरक आहे. हा, ह्याच्यावरती पण खाली त्या साडीसारखे स्टोन आहेत, बारीक बारीक छोटे छोटे, तुम्हाला दिसत नसतील मे बी जवळ.
स्टोन आहे ती. हा नाही, त्याच्यावरती क्रॉस लाईन मध्ये आणि ह्याच्यावरती असे फुलं केलेली आहेत ती.
हा, फुलांचे डिझाईन आहे.
हा, पण सेमच आहेत, सेमच आहेत.
हा. हा,
आणि येलो आणि पिंकचं कॉम्बिनेशन आमचं फेवरेट आहे.
कॉम्बिनेशन. हा, बरोबर.
<laughs>
आणि ही पण पुण्यात 1600 रुपयाला घेतलेली साडी.
प्राइस ह्याच्यासाठी सांगतोय, जरी तुम्हाला कधी ह्यातली जर कोणती साडी आवडली आणि तुम्हाला जर बाहेर घ्यायची म्हटलं तर तुम्हाला प्राइस माहीत असावी म्हणून आम्ही प्राइस सांगतोय तुम्हाला.
म्हणून सांगते. हा.
नाही सांगितले तर तुम्ही परत कमेंट करून विचारालच, <laughs> म्हणून अगोदरच सांगतोय.
हा,
<laughs>
सांगते. हा,
बा कशी वाटते दाखव खांद्यावर टाकून.
कशी वाटते?
ह्याच्यावरचा पण ब्लाऊज राहिला अजून स्टिच करायला. जवळजवळ मला वाटतं पिंक कॉम्बिनेशनमध्ये हिच्याकडे एक 4 ते 5 साड्या असतील ना, माझ्याकडे एक 3-4 झालेले आहेत.
हा,
त्याच्यामुळे एकच ब्लाऊज स्टिच करायचा आणि तो फिरून सगळ्या वापरायचा.
सगळ्यावर वापरायचा. हा
<laughs> तर त्याच्यामुळे भागं पेंडिंग बरेच आमचे ब्लाऊज पडलेले आहेत.
हा, आणि बऱ्याच वेळा क्रॉस मॅच पण आम्ही घालतो साड्या, बघितलं असेल तुम्ही डेली वेअरच्या वगैरे.
घालतो घालतो. हा,
तर म्हणजे त्याच्यावर तीच ब्लाऊज पाहिजे असे काय नसतं आमचं.
असं काय नसतंय. होय होय, कोणत्या साडीवरचा कोणत्यावर पण घालायचा, आपण जे कराल तेच फॅशन.
<laughs>
<laughs>
आणि इथं बघा रोहिणीच्या अंगावर साडी बघा येल्लो कशी दिसते बघा.
हा, ही एक दिवाळीची आहे बघा. ह्याचं पण सूत तसंच आहे सेम, फक्त ह्याचा पॅटर्न थोडासा वेगळा आहे. सिल्वरमध्ये ह्याचे बॉर्डर है ना, सिल्वर डिझाईनमध्ये.
हा, सिल्वर डिझाईन आहे त्याचं, सिल्वर.
हा, आणि ह्याच्यावरचा पण ब्लाऊज अजून स्टिच केलेला नाहीये. हे जे तुम्हाला बॉर्डर दिसते ना, सेम असा ब्लाऊज पीस आहे ह्याच्यावरचा
आणि ह्याचा कपडा खूप सॉफ्ट आहे आणि स्टँडर्ड आहे कपडा एकदम, त्याचं शाईन पण आहे त्याला स्वतःचे.
लाईन. हा, आणि मला वाटतं ही साडी 1700 रुपयाला घेतली होती. हा, 1700 रुपयालाच घेतली. हा, 1700. ही इथून घेतली, सांगोलमधून घेतलेली दिवाळीमध्ये.
हा
आणि एक मिनिट, ह्याचा पदर
हा
असा आहे पदर ह्याचा.
हा
मग सेम ब्लाऊज पीस असाच आहे
हा, सिल्वर बॉर्डरनी भरली पूर्ण.
भरलेले. हा, लवकरच ब्लाऊज स्टिच करून तुम्हाला ते पण दाखवतो परत.
हा, फोटो आता ह्याचं ही अजून युजच केली नाही साडी, त्यामुळे फोटो नाही आहे.
<laughs> फोटो. हा, फोटो नाही आहे ह्याचा. हा, घडी मोडायची अजून. <laughs> बघ बघ.
ताईची साडी.
<laughs> असली तरी असं काही नसते, माझं ही जातीचं काही नसते.
हा
कोणाला कोणती साडी आवडली ना, कोण कधी कोणती साडी घालतं, आहे की नाही.
हा.
<laughs> बघा अशी दिसते, फक्त ह्याच्यामध्ये आडवे लाईनिंग आहे तशी एकसारख्या सगळ्या सिल्वरच्या.
हा, एकसारखी.
आणि हा सेम पॅटर्न, ती येलो तुझी दाखव, येलो अलीकडे घे थोडीशी उचल लागली.
हम्म.
हा, हे बघा सेम, थोडा फक्त नॉर्मल चेंज आहे बॉर्डरमध्ये.
चेंज आहे. हा
जसं तुम्हाला मगाशी म्हटलं, ह्याच्यामध्ये स्टोन आहेत आणि ही पूर्ण प्लेन आहे.
हा,
हा, ह्याच्यावरचा फोटो मी आपल्या कम्युनिटीमध्ये पोस्ट केलेला आहे आपल्या चॅनलवरती, तर तिथं पण तुम्हाला दिसेल, पण लावते मी तरी पण, इथं बघू शकता तुम्ही.
एकसारखीच आहे. हा. हम्म.
आणि हे कॉम्बिनेशन जे आहे ना, खूप दिवस झाला आम्हाला हा कलर कॉम्बिनेशन घ्यायचा होता.
घ्यायचा होता. हा.
प्राइस काय लई काय नाहीये, <laughs>
<laughs>
मला वाटतं 1250 रुपयाला घेतलेली ही साडी.
हा.
म्हणजे प्राइसचं काय नसतं बरं का, आवडली की साडी आम्ही घेतो.
कमी प्राईसचं जरा जास्त आवडतं आम्हाला.
कमी प्राईसचं जास्त आवडतं आम्हाला.
हा, संसारिक आहे आम्ही.
<laughs> हा पदर आहे आणि असा सेम ब्लाऊज पीस आहे.
हा.
ह्याच्यावरचं पण अजून ब्लाऊज स्टिच केलेला नाहीये. जसं की तुम्हाला मी म्हटलं ह्याच्यावर हा चालतोय म्हणून हा ब्लाऊज घालतोय मी.
हा.
हा, थोडासा कॉन्ट्रास्ट आहे पण ठीक आहे.
हा, ठीक.
तुम्हाला म्हटलं तसं आपण घालत तशी फॅशन.
फॅशन.
<laughs> बघ
नाही नाही, बघ.
बाई, आता फोटो बघितला हे होतेच.
हा, तरी पण. हा,
पहिले ह्याचं सूत लय छान आहे, एकदम सॉफ्ट आहे.
छान आहे, सॉफ्ट आहे एकदम. हा.
हा, पूर्ण सॉफ्ट आहे.
आणि ही बघा ही साडी लांबून थोडंसं जरा ब्लर दिसतोय म्हणून एकदम जवळून पण दाखवलंय तुम्हाला. कसं आहे ते नक्की कमेंट करून सांगा पण.
एकदम फोल्ड करायचं सगळं परत.
हा ना, आता साठले.
गेल्या वर्षी दिवाळीचे ना
दिवाळीचे. हा.
विक्रम भैयाने घेतलेली होती दिवाळीला मला, पण ह्याचंही सूत ह्याच्यासारखाच आहे म्हणून ह्याच्यामध्ये दाखवायला लागले तुम्हाला.
हा, सॉफ्ट आहे एकदम.
सॉफ्ट आहे. आणि ही तर पॅटर्न तुम्ही बघितलंच असेल अगोदर, पण ह्याच्यात पण असे स्टोन आहे, ते पण असे मध्ये मध्ये आहेत, कुठं तरी कुठं तरी आहेत.
आहेत. हा.
इथं पदर कुठे गेला ह्याचा? हां, असा पदर ठीक आहे.
हम्म. <laughs>
<laughs> सगळं एकसारखंच आहे त्याचं, जास्त ओळखायला येत नाही पल्लू आणि ते. आणि हा ह्याच्यावरचा ब्लाऊज आहे स्टिच केलेला. हा ब्लाऊज बा प्रिन्सेस कटच आहे, म्हणजे सगळे एकसारखेच आहेत, फक्त स्लीव्जमध्ये किंवा आपलं नेक डिझाईनमध्ये थोडं थोडंसं हे केलेलं आहे.
हम्म.
हे पफ स्लीव्ज, अशी स्लीव्ज आम्ही पहिल्यांदा ट्राय केली होती, पहिल्यांदा स्टिच केला आहे.
पदर
हां, तुला लाव की
छान दिसते ना पदर असा.
चपकल्यासारखीच दिसते मला. <laughs>
<laughs> हम्म. छान.
पण आता ह्याच्यावरचा सेपरेट असा काही फोटो नाही आहे.
हम्म.
मला वाटतं एक व्हिडिओमध्ये आहे कुठल्या तरी.
आहे. हा, सोनारी गेली ती तेव्हा घातलेली नाही, पिवळी घातलेली.
हां, नाही नाही, दुसरी होती दिवाळी, दुसरी होती. ब्लाऊज हाच होता, ती येलो साडी.
हा,
आता जसं तुम्हाला म्हटलं ना, कमी प्राईसच्या साड्याच आम्हाला जरा जास्त आवडतात, त्यातलीच ही.
आम्हाला जास्त आवडतात.
इस्त्री करायची जरा थोडी घातलेली आहे ना, त्याच्यामुळे थोडा घड्या पडलेत.
हा, कॉटन. हा, कॉटनची साडी.
हा पदर आहे, ऑरेंज कलर आहे बरं का हा.
हा.
म्हणजे आता तुम्हाला स्क्रीनवर कसा दिसतोय काय माहिती, पण हा ऑरेंज कलर आहे,
ऑरेंज आणि ग्रीन आहे.
ग्रीन आहे.
हा, आणि ही साडी 380 रुपयाला भेटली पुण्यामध्ये.
पुण्यामध्ये
ती म्हणून 380ला भेटली म्हणून घेतली.
घेतली. हा, <laughs> घातल्यावर तर लय मस्त दिसते.
पण खूप छान आहे साडी.
रोहिणीनं घातली होती दिवाळीत.
हा.
व्हिडिओ मधला स्क्रीनशॉट टाकते मी तुम्हाला.
<laughs>
<laughs> घाल अशी खांद्यावर घे ना.
मला पण आवडली होती म्हणून म्हणलं आता पुण्याला गेले परत असले आणायची.
हां.
आता हे पण जाणार आहेत ना. मस्त.
<laughs>
आणि ही आता काल आपण ऑर्गॅन्झा दाखवली ना, त्याच्यामध्ये ही एक राहिली होती. ही दिवाळीमध्ये पहिल्यांदाच घातली होती, दिवाळीच्या ब्लॉगमध्ये आहे आपल्या. ऑर्गॅन्झा पण थोडं पैठणीचाच पॅटर्न आहे पदराला त्याच्या, है ना.
हां, पैठणीचा पदर आहे आणि कपडा ऑर्गेन्झा आहे.
हा पदर कपडा ऑर्गॅन्झा आहे आणि पदर पैठणी आहे. ह्याच्यावरचा पण ब्लाऊज अजून स्टिच केलेला नाही. ह्याच्यावरती मी रेडीमेड घेतलेला जो होता वेलवेटचा ब्लाऊज तो यूज केलाय एकदा दोनदा.
हां,
हां, हा पदर आहे ह्याचा पूर्ण. मस्त दिसते पण साडी घातल्यावरती पण.
त्याच्या बड्डेच्या ब्लॉगमध्ये आहे ही साडी.
बर्थडेच्या ब्लॉगमध्ये <laughs> सगळी दाखवते.
भारी दिसते, एकदम प्रोफेशनल आहे.
<laughs> हा, आणि हिची पण ऑर्गॅन्झा खूप मस्त आहे, पण आता ती पुण्यात आहे, येल्लो कलरची आहे.
हां, ह्यात येल्लो कलरची.
हां, मग आता बाकी मला वाटतं आमचं काटापदराचं आणि पैठणीचं जे राहते कलेक्शन ते आम्ही नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवूच तुम्हाला.
हां, आणि हा
ह्यामधल्या साड्या तुम्हाला कशा वाटल्या ते सांगा नक्की कमेंट करून.
कमेंटमध्ये. हां, बरोबर.
आणि दुसरं काय, तुमच्याकडे पण असतील ना अशा सूतमध्ये. आपल्याला कसं होतं ना, जास्त फुगीरपेक्षा एकदम सॉफ्ट असते ना ती साडी जास्त आवडते घालायला, जास्त छान वाटते.
हां, जास्त छान आहे.
आणि हा बघा ह्या साडीवरचा फोटो. तुम्हाला म्हटलं तसं ह्याच्यावरचा ब्लाऊज स्टिच केला नाही, त्याच्यामुळे हा घालते मी ह्याच्यावरती.
आपलं आमचं कलेक्शन स्वस्तात मस्त. <laughs> हां, तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
<laughs> नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
चला,
भेटूया आपण नेक्स्ट कलेक्शन घेऊन.
हां, बाय.
बाय. त्याला ते अडकून.